हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता ५वी स्कॉलरशिप यांच्यासाठी उपयुक्त असलेला उपघटक अलंकारिक शब्द आणि शब्दसमूहाबद्दल एक शब्द, या दोन उपघटकांचा अभ्यास आपण करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. चला तर मित्रांनो, आपण सुरुवात करतोय आजच्या उपघटकाला आणि तो आहे अलंकारिक शब्द. बघा आता अलंकारिक शब्द म्हणजे काय हे सुरुवातीला आपण समजून घेऊयात आणि त्यानंतर यावर कुठले प्रश्न आधारित आहेत किंवा कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर थोडी चर्चा करूयात. बघा आता पहिल्यांदा समजलं पाहिजे की अलंकारिक शब्द म्हणजे काय. तर मराठी भाषेला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी काय करायचंय, मराठी भाषेला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी आपण काही अर्थपूर्ण आणि आशयपूर्ण नवीन शब्द वापरतो. ह्याच शब्दांना आपल्याला काय म्हणायचे, अलंकारिक शब्द. आता जसे की उदाहरण बघा आपण एक घेऊयात, आरंभ करणे किंवा सुरुवात करणे. मी अभ्यासाला सुरुवात केली, मी आजपासून अभ्यासाला सुरुवात केली. ह्यापेक्षा मी जर हेच वाक्य मी आजपासून अभ्यासाचा श्री गणेशा केला असं जर म्हटलं ना तर ते वाक्य अधिक चांगल्या पद्धतीने वाटते किंवा त्यावेळेस त्या वाक्याचं सौंदर्य वाढतंय. म्हणजेच काय, आरंभ करणे, सुरुवात करणे यापेक्षा श्री गणेशा करणे हा जर शब्द वापरला तर ते वाक्य अधिक परिमाणकारक होते आणि त्याचबरोबर काय होते, एक मराठी भाषेला विशिष्ट प्रकारचं सौंदर्य देखील प्राप्त होते. म्हणून अशा शब्दांना आपण काय म्हणतो, अलंकारिक शब्द. म्हणजे नेहमीचे जे काही पट्टीतले आपले शब्द असतात त्या शब्दांऐवजी वेगळे शब्द, पण त्याचा आशय तोच असला पाहिजे, अशा शब्दांचा वापर करा, जेणेकरून मराठी भाषेला एक सौंदर्य प्राप्त होतं आणि अशाच नवीन शब्दांना आपण काय म्हणतो, अलंकारिक शब्द. आता अलंकारिक शब्दामध्ये काय असतं बघा, आशय आणि शब्दशः अर्थ यामध्ये फरक आहे. शब्दाचा आशय वेगळा आणि शब्दशः त्याचा अर्थ होणारा जो असेल तो वेगळा आहे, ठीक आहे ना. म्हणून त्याच्यामधला आशय पहिल्यांदा समजला पाहिजे, शब्दशः अर्थ त्याचा लगेच घेऊ नये. जसे की आता उदाहरण मगाशीच बघितलं आपण, श्री गणेशा करणे किंवा श्री गणेशा होणे, तर ह्याचा अर्थ जो आहे आशयपूर्ण तो आहे काय, सुरुवात करणे किंवा आरंभ करणे. आणि जर आपण शब्दशः अर्थ घेतला श्री गणेशा करणे म्हणजे गणपतीचं काही केल्यासारखं, तर असं बिलकुल नाही. त्यामुळं एक काळजी घ्यायची, अलंकारिक शब्दाचा शब्दशः अर्थ न घेता त्याचा आशय समजून घ्यायचा पहिल्यांदा आणि त्यानंतर तो शब्द वाचायचा किंवा तो शब्द आपण वाक्यामध्ये उपयोग करू शकतो, ठीक आहे.
म्हणजे जर तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ माहिती असेल तरच तुम्ही काय करू शकता, त्या शब्दाचा उपयोग तुमच्या वाक्यामध्ये करू शकता. अन्यथा तो वाक्यामध्ये शब्दाचा अर्थ वापरायचं टाळलं पाहिजे, कारण तुम्हाला त्याचा शब्दाचा आशयच माहिती नसेल तर अशा गोष्टी टाळायच्या. आता आपण येतो आपल्या परीक्षेमध्ये. आपल्या परीक्षेमध्ये प्रश्न कसे असतात ते, तर तुम्हाला चार कुठलेही शब्द देतील आणि त्यातला अलंकारिक शब्द कोणता आहे किंवा कोणता नाही किंवा कुठल्या शब्दाला अलंकारिक शब्द योग्य असा आहे असे पर्याय तुम्हाला शोधायचे असतात. तर त्याकरता काही आपण उदाहरणं पण घेऊयात. बघा, नमुना प्रश्न आपण थोडेफार सोडूयात. आता पहिला प्रश्न जो आहे तो बघा. चला, सूचना पहिल्यांदा वाचूयात आपण काय दिलेली. तर प्रश्न क्रमांक 1 ते 3 साठी सूचना दिलेली आहे, दिलेल्या शब्दसमूहासाठी योग्य अलंकारिक शब्द निवडा. आता याच्यामध्ये पहिल्यांदा काय दिलेले, आरंभ करणे. तर आरंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. आता इथे तुम्हाला 4 पर्याय दिलेत, ह्यामधला योग्य पर्याय कुठला आहे तो तुम्हाला ओळखायचा आहे. आता मगाशीच आपण उदाहरण घेतलं, श्री गणेशा करणे, याचा अर्थ काय होतो तर सुरुवात करणे किंवा आरंभ करणे. म्हणून प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर इथे अशा प्रकारचे प्रश्न पडतात आणि असे प्रश्न आपल्याला स्कॉलरशिपमध्ये सोडवायचे असतात. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जातोय. बघा, दुसरा प्रश्न काय आहे, तर खटकेबाज भांडण. खटकेबाज भांडण. आता इथे त्यांनी पर्याय काय दिलेत बघा, धोपट मार्ग म्हणजे नेहमीचा मार्ग जो असतो त्याला धोपट मार्ग म्हणतो. अरण्यरुदन हा त्याचा शब्द होत नाही अर्थ, पण खडाष्टक, खडाष्टक हा शब्द आपण भांडणांसाठी वापरतो. म्हणून प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 3 मध्ये या. बघा, केवळ शाब्दिक वचन म्हणजे नुसतं तोंडी बोलायचं, करायचं तर काहीच नाही, फक्त तोंडी बोलायचं. अरे तुला मी मदत करतो, अरे असं असं झालं असं तू मला का नाही फोन केला, मी तुला मदत केली असती, असं जे बोलतात ना, म्हणजे नुसतं तोंडी बोलायचं पण करायचं काहीच नाही. तर अशा वेळी आपण कुठला शब्द वापरतो, तर अशा वेळी आपण म्हणतो बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात. म्हणजेच काय, बोलाची कडी म्हणजे नुसतं बोलायचं, प्रत्यक्ष कृती करायची वेळ आली तर आपण काही करत नाही. अशा व्यक्तींना किंवा अशा शब्दाच्या वेळेस आपण काय वापरतो, वाक्यसमूह बोलाचीच कडी असा वापरतो. म्हणून प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढच्या प्रश्नांसाठी सूचना काय आहेत बघा, खालील शब्दगटात अलंकारिक शब्द नसलेला पर्याय ओळखा. आता अलंकारिक शब्द तुम्हाला अर्थ कळालाय की त्याचा आशय वेगळा असतो, शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. आता आपल्याला पर्याय काय दिलेत बघा, लंबकर्ण. आता लंबकर्ण म्हणजे लांब कान, आणि लांब कान लंबकर्ण आपण कोणासाठी वापरतो, श्री गणेशासाठी वापरलेलं हे काय तर विशेषण आहे, त्यामुळे लंबकर्ण हा अलंकारिक शब्द आहे. 14वे रत्न हा देखील अलंकारिक शब्द आहे. पांढरा परीस हे देखील अलंकारिक शब्द आहे. मग कुठला नाही तर भाग्यवान, कारण भाग्यवान हा आपला खरोखरचा जेन्युअल शब्दच आहे, त्यामुळे याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हा येईल. पुढील प्रश्नामध्ये आपण येतो.
बघा आता पुढचा प्रश्न, कोणते पर्याय दिले ते? सूर्यवंशी, पाताळ यंत्री, बाकाळ किंवा बाष्कळ गोष्टी आणि मायेचा पूत. आता ह्यामध्ये बघा तीन पर्याय बरोबर असतील आणि आपल्याला चुकीचा पर्याय शोधायचा आहे. सूर्यवंशी हा पण आपण शब्द वापरतो, बरोबर आहे ना, की अलंकारिक शब्द म्हणून. पाताळ यंत्री, एखादा माणूस कटकारस्थान करणारा असेल तर आपण म्हणतो काय पाताळ यंत्री माणूस आहे, म्हणजे हा अलंकारिक शब्द आहे. पण बाष्कळ गोष्टी हा काही अलंकारिक शब्द नाही, त्याच्यामुळे याचा पर्याय जो येणार आहे तो असणार आहे पर्याय क्रमांक 3. म्हणून प्रश्न क्रमांक 5चं उत्तर येते पर्याय क्रमांक 3. चला पुढील प्रश्नांमध्ये आपण जातोय. बघा आता पुढचा प्रश्न काय, तर अक्षरनंदन, उंबराचे फूल, गोगलगाय आणि टोळभैरव. आता हे तुम्हाला 4 पर्याय दिलेले आहेत आणि यातला योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता उंबराचं फूल म्हणजे कधी आपण वापरतो, तर कधीतरी घडणारी गोष्ट असते त्यावेळेस आपण उंबराचं फूल म्हणतो. गोगलगाय, अगदी बिचारा माणूस कोणी असेल त्याला म्हणतो काय गोगलगाय आहे, बरोबर ना. टोळ भैरव म्हणजे काय असणार आहे, एखादा माणूस काय म्हणतो आपण, एखादं काहीतरी चांगलं चाललं असेल तिथं मध्येच काहीतरी करतो तो आणि सगळं खराब करून टाकतो, तसा तो टोळ भैरव असतो. पण अक्षरनंदन हा शब्द काही अलंकारिक शब्द नाही, म्हणून प्रश्न क्रमांक 6चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा आता प्रश्न काय दिलेत, उपवास, अक्षरशत्रू, खडाजंगी, दगडावरची रेघ. आता याच्यामध्ये लगेचच कळते अक्षरशत्रू म्हणजे हा काय असणार आहे, निरक्षर, की ज्याला अक्षराबद्दल काही ओळख नाही असा. खडाजंगी म्हणजे भांडण इथं काहीतरी असणार आहे. आणि दगडावरची रेघ म्हणजे काय, मी बोललं ते खरंच अशी म्हणणारी जी व्यक्ती असते त्यावेळेस तो आपण शब्द वापरतो. याचं बोलणं म्हणजे दगडावरची रेघ, त्याच्यामध्ये कधी बदल होत नाही. मग ह्या प्रश्न क्रमांक 7 साठी पर्याय क्रमांक 1 हा अचूक पर्याय आहे. चला पुढे येतो आपण. बघा आता 8 ते 10 साठी रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्दांची निवड करा. प्रश्न क्रमांक 8 बघा आता, क्रांतिकारकांच्या टिंबटिंबमुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले. आता योग्य शब्द वापरायचा आहे. पराकाष्ठामुळे नाही, शेंदाड शिपाई पण नसणारे, भागड तथा पण नसणारे, तर भगीरथ प्रयत्न हे पर्याय बरोबर असेल. म्हणून प्रश्न क्रमांक 8चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, की क्रांतिकारकांच्या भगीरथ प्रयत्नामुळे देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता भगीरथ प्रयत्न म्हणजे काय, तर राजा भगीरथांनी जे काही मोठं गोष्ट की खूप मोठं तपश्चर्या करून जी गोष्ट साध्य केली ती, तसंच आपल्या पण क्रांतिकारांनी खूप मोठी तपश्चर्या, खूप मोठा त्याग केला आणि त्यानंतर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. म्हणून इथे आपण पर्याय कुठला वापरू शकतो, भगीरथ प्रयत्न.
आता पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा आता प्रश्न क्रमांक 9 काय आहे? अजिंक्यला कोणत्याही गोष्टीला टिंबटिंब प्रमाणे मान डोलवायची सवय आहे. आता कशाची सवय आहे त्याला? तर नंदी बैलासारखी मान डोलवायची सवय आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? तर नंदी बैल म्हणजेच काय? प्रश्न क्रमांक 9चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. आता पुढील प्रश्नामध्ये आपण पुन्हा येतोय. बघा प्रश्न क्रमांक 10 काय आहे? अमरच्या भीतीने सगळे त्याच्या टिंबटिंब होतात. आता अमरची दहशत आहे, भीती आहे, बरोबर आहे ना. शकुनी मामाचा अर्थ काय होतो? तो कटकारस्थान करणारा असेल तर त्याला आपण शकुनी मामा म्हणतो. नंदी बैल म्हणजे काय असतो? नुसतं हो हो म्हणणारा. बोके संन्यासी म्हणजे तोंडावर नुसतं संन्यासाचं रूप असतं आणि मनामध्ये मात्र वेगळं असतं त्याला. आणि ताटाखालचे मांजर म्हणजे त्याची एवढी दहशत आहे की सगळेजण त्याच्यासाठी काय करतात, ते एकदम शांत होतात आणि तो म्हणेल तेच हो म्हणतात ते. म्हणून ह्या प्रश्न क्रमांक 10चं उत्तर काय येणार आहे? अमरच्या भीतीने सगळे त्याच्या टिंबटिंब होतात, ताटाखालचे मांजर होतात. म्हणून प्रश्न क्रमांक 10चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा आता काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पहिल्यांदा वाचूयात आणि त्यानंतर आपण आपल्या प्रश्नामध्ये येतोय. प्रश्न क्रमांक 1 ते 3 साठी सूचना दिलेली आहे. खालीलपैकी अलंकारिक शब्द आणि त्याचे अर्थ असलेली अयोग्य जोडी शोधा. आता इथे काय करायचंय? अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी शोधायची आहे. तर पहिली जोडी बघा, अत्यंत भोळा माणूस. मग भोळ्या माणसाला आपण काय म्हणतो? सांबाचा अवतार म्हणतो. सांब म्हणजे शंकर, भोळा शंकर असतो. म्हणून आता याच्यामधला हा पर्याय बरोबर आहे, आपल्याला चुकीचा शोधायचा आहे. अतिशय तापट माणूस म्हणजे काय? 11वा रुद्र, हेही बरोबर आहे. झोपाळू माणूस, झोपाळू माणसाला कूपमंडूक म्हणतो का? तर नाही म्हणत. म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे येतं ते पर्याय क्रमांक 3 असेल. पुढच्या प्रश्नात आपण आलेलो आहे प्रश्न क्रमांक 2, अल्पकाळ टिकणारे सुख म्हणजे दुपारची सावली, बरोबर आहे का? तर हा पर्याय बरोबर आहे, कारण दुपारची सावली क्षणभंगूर असते किंवा थोड्याच वेळासाठी असते, म्हणून पहिला पर्याय बरोबर आहे. पण आपल्याला चुकीचा शोधायचा आहे, म्हणून हा पर्याय त्याचं योग्य उत्तर असू शकत नाही. दुसरा पर्याय बघा, बिनचूक वजनाचा काटा धारवाडी काटा, हेही बरोबर आहे. आता तिसरा पर्याय बघा काय, तिसरा पर्याय काय तर अश्रू गंगा यमुना. मग अश्रूला पण म्हणतो की नाही बघा, एखादी मुलगी रडायला लागली तर आपण काय म्हणतो, काय गंगा यमुना डोळ्यात उभ्या आल्यात तुझ्या, बरोबर. त्यामुळे हाही पर्याय बरोबर आहे. पण मूर्खपणाचा सल्ला देणारा म्हणजे काय असतो, गाजर पारखी, हा चुकीचा पर्याय आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर येणार आहे ते काय असणार आहे, पर्याय क्रमांक 4. चला पुढील प्रश्नामध्ये आपण येतो. सरळ मार्ग म्हणजेच काय, धोपट मार्ग.
अगदी दुर्मिळ वस्तू म्हणजे उंबराचं फूल आणि शत्रुत्व म्हणजे काय असेल तर गडांतर. मग आता याच्यामध्ये शत्रुत्वचा पर्याय क्रमांक 3 जो आहे तो चुकीचा आहे. शत्रुत्व म्हणजे वैर असतं, त्यामुळे ह्याला गडांतर आपण असं म्हणू शकत नाही. म्हणून प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय येणार आहे तर पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, आता आपण काय करूयात, प्रश्न क्रमांक 4 आणि 5 साठी काय सूचना दिल्या त्या आपण बघूयात. बघा आता रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द वापरायचे आहेत. प्रश्न वाचूयात. अशोकचे काका फार तापट, जणू कसला अवतार? बघा आता तापट आहे तो व्यक्ती म्हणजे काय असणार आहे, रागीट असणार आहे. सांबाचा अवतार म्हणजे एकदम शांत आला, कर्णाचा अवतार म्हणजे दानशूर आला, बृहस्पती म्हणजे हुशार आला. मग काय पर्याय बरोबर असणार आहे, जमदग्नीचा अवतार. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. प्रश्न 5 मध्ये आता आपण आलो. तात्या पुस्तक वाचू शकत नाहीत, ते टिंबटिंब आहेत. काय असतील तर अक्षर शत्रू, म्हणजे त्यांना वाचता येत नाही म्हणून तर ते पुस्तक वाचू शकत नाहीत, म्हणजे ते निरक्षर आहेत. त्यामुळे प्रश्न क्रमांक 5 चं उत्तर काय येणार बाळांनो, तर उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नामध्ये आपण जातोय. बघा आता पुढचा प्रश्न काय, नवकोट नारायण ह्याचा योग्य असा शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता नवकोट नारायण म्हणजे काय, की जो पिढीजात पहिल्यापासून जन्मापासून श्रीमंत असतो त्याला आपण म्हणतो नवकोट नारायण. म्हणून या प्रश्नासाठीचा जो पर्याय आला तो काय आला तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 मध्ये आपण येतो सुळावरची पोळी. आता सुळावरची पोळी म्हणजे काय, तर आपल्याला इतकं संकट असेल, ठीक आहे ना, की त्यामध्ये जीव पण आपला जाऊ शकतो आणि तुम्हाला ते काम पूर्ण करायचे, अशा वेळी आपण त्याला शब्द कुठला वापरतो तर सुळावरची पोळी वापरतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. प्रश्न 8, बोके संन्यासी. आता बोके संन्यासी कोणाला म्हणायचं, तर दिसताना अवतार किंवा तुम्ही जे वागणं बोलणं असतं ना हे संन्यासासारखं असतं, पण मनातनं मात्र कसं असतो तो अगदी कसा असेल माणूस, ढोंगी असतो. त्यावेळेस आपण हा शब्द वापरतो बोके संन्यासी. मग बोके संन्यासीचा योग्य पर्याय कुठला असणार आहे तर ढोंगी माणूस, कारण मांजराची एक जात हा अलंकारिक शब्द होऊ शकत नाही. संन्यासी माणूस जर असेल तर तो बोके संन्यासी नसणार आहे. आणि कारस्थान करणारा, पण कसा कारस्थान करणारा, ढोंगी कारस्थान करणारा, म्हणजे वरून दाखवायचं मी खूप चांगला आहे पण आतून कसं असणार आहे तर आतून ढोंगी माणूस असणार आहे. तर अशा माणसांना आपण काय म्हणतो, बोके संन्यासी म्हणतो. म्हणून प्रश्न क्रमांक 8 चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. आता 9 आणि 10 साठी काय सूचना आहेत त्या बघूयात आपण. बघा आता दिलेल्या शब्द गटाशी जुळणारा पर्याय निवडा. काय पर्याय आहेत, पहिला दिलेला आहे बघा, पांढरा कावळा, पांढरा परीस, पाताळ यंत्रे. हा, आता याच्यासाठी योग्य पर्याय कुठला आहे, आपल्याला पर्याय काय दिले ते अतिशय दुर्मिळ, त्याच्यानंतर अटोकाट प्रयत्न, तात्कालिक वैराग्य आणि पिकले पान. आता ह्यामध्ये जो दिलेला शब्द आहे, गटाशी जुळणारा शब्द तो कुठला आहे याच्यामधला, तर कुठला असणार आहे, तर याचं उत्तर काय आहे, तर पिकले पान असणार आहे. ठीक आहे ना, म्हणून याचं उत्तर काय येतं, पिकले पान. त्यानंतर पुढचा प्रश्न, बृहस्पती भाकडकथा मृगजळ. आता ह्यासारखा दुसरा पुढचा शब्द काय असणार आहे, तर रुपेरी बेडी. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा आपण आता अलंकारिक शब्दाचा अभ्यास केला आणि कुठल्या प्रकारचे प्रश्न पडतात याबद्दल देखील आपण माहिती घेतली. त्यामुळे तुम्हाला उपघटक 4.5 व्यवस्थित समजला असेल. आता आपण येतो उपघटक 4.6 मध्ये, की ज्याचं नाव काय आहे, तर त्याचं नाव आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. आता कोणाला म्हणायचं शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण घेऊयात आणि मग पुढे जाऊयात. बघा आता अनेक वेळा काय होतं, खूप शब्द वापरून स्पष्ट करण्याऐवजी एक चपखल शब्द वापरला तर ते वाक्य अधिक परिमाणकारक होतं. म्हणून अशा शब्दांना काय म्हणायचं, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असं म्हणायचं आहे. ठीक आहे, आता एक उदाहरण बघा, मी उदाहरण सांगते काय, तर एखाद्या मित्राला आपण म्हटलं की जिथे चार रस्ते एकत्र येतात ना त्या ठिकाणी मला येऊन भेट. मग आता एवढं मोठं वाक्य म्हणण्यापेक्षा मी असं म्हणू शकते का की माझ्या मित्राला मी असं सांगू शकते का की तू या चौकामध्ये ये आणि इथं आपण भेटूयात. मग चौक म्हणजे काय, ज्या ठिकाणी चार रस्ते मिळतात त्याला आपण काय म्हणतो, चौक. तर ह्या चौक म्हणजेच काय, तर शब्द समूहाबद्दल वापरलेला एक शब्द. म्हणजे असा एकच शब्द वापरा की ज्याच्यामुळे काय होणार आहे, तर एवढं मोठं वाक्य किंवा एवढी मोठी वाक्यरचना करण्याची गरज नाही. तो शब्द जरी आपण उच्चारला तरी त्याबद्दल आपल्याला अचूक माहिती कळते. मग यालाच आपण म्हणतो शब्द समूहाबद्दल एक शब्द. आता आपण येऊयात प्रश्नांकडे. बघा आता नमुना प्रश्नांचा काही अभ्यास करूयात. पहिला प्रश्न बघा, शब्दामधील सहसंबंध लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडायचा. आता काय सांगितले, व्यवस्थित बघायचं. जर श्रम करून जगणारे श्रमजीवी असतील तर परजीवी म्हणजे काय, तर परजीवी म्हणजे ही विज्ञानातली कन्सेप्ट आली, जो दुसऱ्याच्या वरती अवलंबून असतो त्याला आपण काय म्हणतो, परजीवी म्हणतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर जे येणार आहे ते पर्याय क्रमांक 4 येईल. चला पुढच्या प्रश्नात आपण येतोय. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे, विमान चालवणारा टिंबटिंब दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक योग्य शब्द निवडायचा आहे. आता विमान चालवणारा कोण असतो, तर तो असतो वैमानिक. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे, तर पर्याय क्रमांक 3 येईल. बरोबर. पुढच्या प्रश्नात आपण येतोय प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 3 काय बघा, ज्या ठिकाणी जन्म झाला आहे ते ठिकाण काय असतं. आता मातृभूमी, मातृभूमी असतं का, तर नाही. मातृभूमी म्हणजे काय, आपला देश, त्याच्यासाठी आपण मातृभूमी म्हणतो. जन्मभूमी म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी आपला जन्म झाला आहे तेच ठिकाण. म्हणून प्रश्न क्रमांक 3चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 4 मध्ये आपण जाऊयात. बघा आता खालील शब्दांसाठी एक शब्द निवडायचा आहे. त्या किल्ल्याभोवतीची भिंत खूप भक्कम होती. आता किल्ल्याच्या भोवती काय असतो? तर किल्ल्याच्या भोवती काय असते? तटबंदी किंवा तट उभारलेला असतो आणि त्यालाच आपण म्हणतो किल्ल्याभोवतीची भिंत. म्हणून प्रश्न क्रमांक 4चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. चला पुढे येतो आपण. बघा पुढे दिलेल्या शब्दसमूहासाठी अचूक शब्द ओळखा. आधी जन्म झालेला, बघा आधी जन्म झाला असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अग्रज म्हणतो, अग्रज. ठीक आहे, आधी जन्म झालेला अग्रज. म्हणून प्रश्न क्रमांक 5चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. अभ्रक म्हणजे लहान मूल, तनया म्हणजे मुलगी, बंधू म्हणजे भाऊ. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नात आपण आलो आता. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी शब्दसमूह व त्यासाठी आलेला एक शब्द यांच्यामधील कोणती जोडी चुकीची आहे? कसली विचारली जोडी? चुकीची जोडी विचारलेली आहे. मग आता बघूयात आपण काय जोडी त्या. पहिल्यांदा दिले राज्यातील लोक म्हणजे रयत, हे बरोबर आहे, है ना. मनाला आनंद देणारा, मनाला आनंद देणारा. मग आता ह्याला मनस्वी म्हणतो का? मनस्वीचा अर्थ काय असतो? तर जसं मला वाटेल तसं मी जगणार आहे. मग आपल्याला विचारलंय काय? चुकीची जोडी. मग चुकीची जोडी कोणती आहे? तर ती आहे पर्याय क्रमांक 2. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 7 मध्ये आपण आलेलो आहे. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द पर्यायातून शोधून लिहा. भाषण ऐकणारा. आता भाषण ऐकणारा कोण असतो? श्रोते असतात, रस्ते असतात, वक्ते असतात की प्रेक्षक असतो? प्रेक्षक हा बघण्यासाठी असतो, वक्ता बोलण्यासाठी, रस्ता म्हणजे ज्याच्यावरून आपण प्रवास करतो तो रस्ता आहे, आणि श्रोते म्हणजे काय असतं तर तो काय करतो? भाषण करतो. म्हणून प्रश्न क्रमांक 7 उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. चला प्रश्न 8व्यामध्ये आपण येतो. बघा आता काय आठवा प्रश्न, सहसंबंध ओळखून पर्याय निवडायचा आहे. कविता करणारा जर कवी असेल तर कीर्तन करणारा कोण असतो? तर याचं उत्तर सरळ, अगदी सोपं आणि सरळ आहे, ते म्हणजे कीर्तनकार. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढे येतोय आपण पुन्हा नवव्या प्रश्नामध्ये. बघा आता अनवाणी हा शब्द कोणत्या शब्दसमूहाबद्दल आलेला आहे? आता अनवाणी शब्द म्हणजे काय? ज्याच्या पायामध्ये चप्पल नसती त्याला आपण काय म्हणतो? अनवाणी पायाचा म्हणतो, बरोबर का? मग चप्पल किंवा जोडे या संदर्भातला कुठला शब्द आहे का तो बघा. तर बघा एकही शब्द न बोलणारा म्हणजे अबोल असतो, बोलता न येणारा मुका असतो, सतत बडबड करणारा बडबड्या असतो. मग पायात जोडे न घातलेला कोण असतो? अनवाणी असतो. म्हणून प्रश्न क्रमांक 9चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नात आपण आता येतोय.
अधोरेखित शब्दांसाठी योग्य शब्दाची निवड करा. सुजल, चारही रस्ते एकत्र मिळतात त्या ठिकाणी थांब. बघा, मगाशी पण आपण ह्या शब्दाबद्दल चर्चा केलेली आहे की जिथे चार रस्ते एकत्र येतात त्याला आपण काय म्हणतो? चौक म्हणतो. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, बरोबर. चला पुढील प्रश्नाकडे आपण जातोय लगेच. बघा आता अग्निपूजक म्हणजे अग्नीची पूजा करणारा, तर समाजसेवक कोणाची पूजा करतो किंवा समाजसेवक काय करतो? समाजकार्य करतो, बरोबर ना. म्हणून याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, अल्पायुषी म्हणजे कमी आयुष्य असलेला, तर खूप वर्ष आयुष्य असलेल्याला काय म्हणतो आपण? तर त्याला आपण काय म्हणतो? दीर्घायुषी. म्हणून प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नात पुढे जाऊयात आपण. प्रश्न क्रमांक 3. आता योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. अनेक बाजू असलेल्या आकृतीला काय म्हणतो आपण? बहुभुज. म्हणून याचं उत्तर येणार पर्याय क्रमांक 4. चौथा प्रश्न, देवापुढे सतत जळणारा दिवा त्याला काय म्हटलं जातं? नंदादीप. म्हणून प्रश्न क्रमांक 4चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, दर 6 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे काय असतं 6 महिन्यांनी? तर ते असतं षण्मासिक, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येईल. प्रश्न 6, खालीलपैकी गटात न बसणारा पर्याय शोधा. आगंतुक म्हणजे वेगळाच कोणीतरी आलेला, लोक, नंदनवन, विघ्नहर्ता. आता विघ्नहर्ता गणपतीसाठी वापरतो, नंदनवन म्हणजे सुंदर ठिकाणासाठी वापरतो, आगंतुक म्हणजे अगदी परका कोणीतरी वेगळा आला माणूस त्याला आपण आगंतुक म्हणतो. पण लोक हा अनेक शब्दांबद्दल एक शब्द नाही, त्यामुळे याचं उत्तर येणारे पर्याय क्रमांक 2. चला प्रश्न 7 मध्ये आपण आलेलो आहे. खालील शब्दसमूहाबद्दल एक योग्य शब्द वापरायचा आहे. बघा, वाडवडिलांनी मिळवलेली, वाडवडिलांनी काय मिळवलेलं असेल त्या शब्दाला आपण काय म्हणतो? वडिलोपार्जित म्हणतो, बरोबर ना. म्हणून प्रश्न क्रमांक 7 चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. चला पुढील प्रश्नामध्ये आपण येतो. बघा, खालीलपैकी शब्दसमूह आणि त्यांच्याऐवजी येणारा शब्द याची अयोग्य जोडी कोणती? आता ज्याचा तळ लागत नाही त्याला आपण उथळ म्हणतो का? काय म्हणतो? तर नाही, अथांग म्हणतो. तळ लागत नाही तो अथांग असतो. म्हणजे याचं उत्तर पहिल्याच पर्यायामध्ये सापडलं आपल्याला. पहिलीच जोडी काय चुकीचे. आणि खूप पाऊस पडला तर अतिवृष्टी म्हणतो, हेही बरोबर आहे. त्यानंतर काहीच चुकलं नाही त्याला बिनचूक म्हणतो आणि मार्ग दाखवणाऱ्याला देखील मार्गदर्शक म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किंवा ती चुकीची जोडी आहे ती पर्याय 1 ची आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 8 चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 9 मध्ये आपण आलेलो आहे. बघा आता, क्षणभंगूर या शब्दासाठी योग्य शब्दसमूह कुठल्या पर्यायामध्ये आहे? आता क्षणभंगूर म्हणजे काय, तर क्षणामध्ये ते नाहीसं होणारे का किंवा अगदी थोड्या वेळासाठी असतं, त्याला आपण काय म्हणतो? क्षणभंगूर म्हणतो. मग आता आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आता कधीही नष्ट न होणारे असं म्हणू शकत नाही, कारण क्षणभंगूरचा अर्थ काय, खूप थोडा वेळ असतं, कायम असणारे पण नाही, दीर्घकाळ टिकणारे पण नसणारे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे प्रश्न क्रमांक 9चं उत्तर येतं. आता पुढे येतो प्रश्न क्रमांक 10 मध्ये, शत्रूला सामील होणारा, शत्रूला सामील होणारा असा योग्य शब्द कुठला आहे? तर शत्रूला सामील होणारा कोण असतो? फितूर असतो, है ना. फितुरी केली, बघा आपण शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये पण वाचतो की अशा अशा लोकांनी फितुरी केली. मग फितुरी म्हणजे काय, तर आपल्या राजाला फसवून दुसऱ्या कुठल्या तरी शत्रूला सामील व्हायचं आणि आपल्या गोटातील माहिती त्यांना द्यायची, अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो? फितूर म्हणतो. म्हणून प्रश्न क्रमांक 10चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. आता 11 आणि 12 साठी काय सूचना दिल्या त्या बघा. अधोरेखित शब्दांसाठी योग्य शब्द वापरा. प्रश्न 11वा, रामनाथ हे पाषाणातून मूर्ती घडवतात. मग आता पाषाणातून मूर्ती घडवणाऱ्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? तर संगीतकार म्हणतात का, चित्रकार म्हणतात का, त्याच्यानंतर गीतकार पण म्हणत नाही, मग तो आला मूर्तिकार, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, सभेसाठी उत्कृष्ट भाषण करणारा, चांगलं भाषण करणाऱ्याला आपण काय म्हणतो? वक्ता, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, 13 आणि 15 पर्यंतच्या प्रश्नांना सूचना दिल्यात, योग्य शब्दसमूह निवडा. आता काय दिले? पहिलं दिलेले मचान. आता मचान कोणाला म्हटलं जातं? तर उंचावर बांधलेला मांडव, त्याला आपण काय म्हणतो? मचान असं म्हणतो. ठीक आहे ना. आता पुढे जातोय पुढच्या प्रश्नामध्ये, जलचर. आता जलचर म्हणजे काय? पाण्यात राहणाऱ्यांना आपण काय म्हणतो? जलचर असं म्हणतो. म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. शेवटचा प्रश्न बघूयात आपण, प्रश्न क्रमांक 15. बघा, पानपोई. पानपोई म्हणजे काय? तर पिण्यासाठी पाणी सशुल्क मिळणे याला पानपोई म्हणत नाही. श्रमिकांसाठी पाण्याची सोय केली जाते यालाही पानपोई म्हटलं जात नाही. वाटसरूंसाठी पाण्याची सोय केलेली असते यालाही पानपोई म्हटलं जात नाही. तर पिण्याच्या पाण्याची मोफत सोय जिथे कुठे असते त्यालाच आपण काय म्हणतो? पानपोई म्हणतो. म्हणून प्रश्न क्रमांक 15चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण उपघटक 4.6 आणि 4.5 याचा अभ्यास केला. ठीक आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.